नमस्कार, दुपारच्या जेवणामध्ये अगदी साधं सोपं आणि सात्विक जेवण बनवूयात. त्यासाठी आधी कणिक मळून घेऊयात. इथं मी 3 ते 4 लोकांना पुरेल इतपत जेवण बनवणार आहे. त्यासाठी परातीत चाळून ठेवलेलं गव्हाचं पीठ घेतलं. याच्यात चवीनुसार बारीक मीठ घालायचं. कणिक मळताना मिठाचं प्रमाण कमी झालं तर चपात्या वातड बनतात, त्यामुळे मीठ खूप जास्त आणि खूप कमी घालायचं नाही. आता थोडं थोडं पाणी घालत पीठ मळून घेऊयात. आता इथं मी आधी भाज्या बनवून शेवटी चपात्या बनवून घेणार आहे, त्यामुळे कणिक खूप जास्त मर्दून घेणार नाही. थोडीशी मळून अशीच झाकून ठेवते, म्हणजे कणिक चांगली मुरते. जर तुम्हाला लगेच चपात्या बनवायच्या असतील तर तुम्ही कणिक चांगली मर्दून मळून घ्या. कणिक मुरते तोपर्यंत मेथीची भाजी बनवून घेऊयात. हे पहा, भाजी मी अशी निवडून फ्रीजमध्ये ठेवलेली. अशी डब्यात ठेवली की भाजी पिवळी पडत नाही, खूप जास्त दिवस टिकते. भाजी धुण्यासाठी एका टोपात काढून घेतली. वरून मीठ आणि पाणी घेऊन खळखळ 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आणि असं चाळणीत निथळण्यास ठेवून दिली, म्हणजे फोडणी देईपर्यंत भाजीतलं सगळं पाणी निथळलं जाईल. भाजीसाठी लसूण सोलून घेऊयात. मेथीच्या भाजीला लसूण थोडा जास्त घालायचा. मेथीची भाजी आहे म्हणून नाही, शक्यतो कोणत्याही पालेभाजीला लसूण हा जास्तच घालायचा, म्हणजे भाजी रुचकर बनते. लसूण ठेचून घ्यायचा. आता इथं मी मूगडाळ घालून भाजी बनवणार आहे, तर त्यासाठी वाटीत मूगडाळ भिजण्यास ठेवून दिली. तिखटानुसार हिरव्या मिरचीचे काप करून घेतले. फोडणीसाठी तेल गरम झाल्यावर मोहरी जिरे फुलले की हिरवी मिरची लसूण घालून चांगलं परतलं. वरून मेथीची भाजी घालून सेकंदभर परतून घ्यायचं. वरून चवीनुसार बारीक मीठ, भिजवलेली मूगडाळ, शेंगदाण्याचं जाडसर कूट घातलं. भाजी चांगली परतून वरती ताट झाकून ताटात वाटीभर पाणी ओतायचं आणि गॅस मिडियम ठेवायचा. ताटातलं पाणी गरम झालं की भाजीत ओतायचं आणि झाकण लावून भाजी मऊसूद शिजवून घ्यायची. भाजी शिजते तोपर्यंत इथं मी 2 वांगी छोट्या छोट्या आकारात तुकडे करून घेत, एक बटाटा मोठ्या आकारात चिरून घेतला. इथं मी बटाट्याची वरची साल काढली नाही, मला अशीच वांग बटाट्याची भाजी आवडते. तुम्ही बटाट्याची साल काढली तरी चालेल. आता फोडी काळ्या पडू नयेत म्हणून पाण्यात टाकून ठेवलेत. भाजीसाठी टोमॅटो बारीक चिरून घेतला आणि एक छोट्या आकाराचा कांदाही चिरून घेतला. आता मी खूप जास्त मसाले न वापरता वांग बटाट्याची रस्सा भाजी बनवते. कोथिंबीर बारीक चिरून घेतली. मेथीची भाजी मऊसूद शिजले. ही आता एका भांड्यात काढून घेऊयात. मी भाजी काढून याच्यातच आमटीला फोडणी देणार आहे. तर याच्यात तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरे, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, किसलेलं लसण अद्रक आणि वांग बटाट्याच्या फोडी घालून चांगलं परतलं. तिखट मसाला घालून चांगलं परतून वरून गरम पाणी ओतायचं. खूप जास्तही पाणी ओतायचं नाही. आमटीला उकळी आल्यावर चवीनुसार मीठ, शेंगदाण्याचं कूट घालून झाकण लावायचं आणि भाजी शिजवून घ्यायची. भाजी शिजते तोपर्यंत कणिक मुरले, चपात्या बनवून घेऊयात.
हे पहा, कणिक थोडी मर्दून घेते. आता चपाती बनवण्यासाठी उंडा घेऊन मी दाखवल्याप्रमाणे चपातीला तेल लावून फोल्ड करून हलक्या हाताने गोल आकारात चपात्या लाटून घ्यायच्या. हे पहा, तवा गरम झाल्यावर आधी तव्यात थोडं तेल सोडायचं, म्हणजे चपाती तव्याला चिकटत नाही. नंतर चपाती अलगद सोडून दोन्ही बाजूला तेल लावून चपाती चांगली खरपूस भाजून घ्यायची. हे पहा, खूप छान चपाती बनली आहे. या प्रकारे सर्व चपात्या बनवून घेतल्या आणि इथं वांग बटाटाही मऊसूद शिजलाय, भातही बनवून ठेवला आहे. आता जेवणासाठी ताट बनवून घेऊयात. हे पहा, वांग बटाट्याची पातळ भाजी, मेथीची भाजी, भात, त्यावर थोडंसं तूप, चपाती, लोणचं असं आहे आजचं साधं सोपं घरच्या साहित्यात बनवलेलं जेवण. तुम्हाला आजचा मेनू कसा वाटला की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.